आधी जुन्या ग काळामधी, आधी जुन्या ग काळामधी भीम जन्माच्या ग आधी, आधी जुन्या ग काळामधी भीम जन्माच्या ग आधी, गुलामीची बेडी होती दलितावरी, गुलामीची बेडी होती दलितावरी, आहो गुलामीची बेडी होती दलितावरी. भीमरायामुळं आजाद झालो आम्ही, भीमरायामुळं आजाद झालो आम्ही, भीमरायामुळं आजाद झालो आम्ही. दलित दलित म्हणून पूर्वी आमचे व्हायचे हाल, आहो पाण्याविना तळमळायचा आमचा जीव की प्राण. दलित दलित म्हणून पूर्वी व्हायचे आमचे हाल, आहो पाण्याविना तळमळायचा आमचा जीव की प्राण. भीमाने लढला हा लढा, फोडीला पापाचा घडा. भीमाने लढला हा लढा, फोडीला पापाचा घडा. माझ्या बापाचं नाव त्या पाण्याच्या घोटावरी, माझ्या बापाचं नाव त्या पाण्याच्या घोटावरी. भीमरायामुळे आजाद झालो आम्ही, भीमरायामुळं आजाद झालो आम्ही, भीमरायामुळं आजाद झालो आम्ही. नाही मिळालं प्रवेश आम्हा मंदिराच्या दारी, नाही चढता आली डोळे बंद देवाची ती पायरी. नाही मिळाला प्रवेश आम्हा मंदिराच्या दारी, नाही चढता आली डोळे बंद देवाची ती पायरी. वाटे देव तो पावेल, आमची सुटका तो करेल. वाटे देव तो पावेल, आमची सुटका तो करल. पण भीम दलिताचा ठरला भीम कैवारी, पण आम्हा दलिताचा ठरला भीम कैवारी. भीमरायामुळं आजाद झालो आम्ही, भीमरायामुळं आजाद झालो आम्ही. भीमरायामुळं आजाद झालो आम्ही. अवघडलो शिकलो आम्हा मिळाली नोक सरकारी नोकरी. अवघडलो शिकलो आम्हा मिळाली सरकारी नोकरी. आज कलेक्टर होऊन या बसलो खुर्चीवरी. अवघडलो शिकलो आम्हा मिळाली सरकारी नोकरी. आज कलेक्टर होऊन या बसलो खुर्चीवरी. घनगाव सांगे जगाला भीम माझा कोहिनूर हिरा. घनगाव सांगे जगाला भीम माझा कोहिनूर हिरा. हा किरण म्हणे भीम माझा आहे सावली. हा किरण म्हणे भीम माझा आहे सावली. भीमरायामुळं आजाद झालो आम्ही. भीमरायामुळं आजाद झालो आम्ही. भीमरायामुळं आजाद झालो आम्ही. आधी जुन्या ग काळामध्ये आधी जुन्या ग काळामध्ये भीम जन्माच्या ग आधी. आधी जुन्या ग काळामध्ये भीम जन्माच्या ग आधी. गुलामीची बेडी होती दलितावरी. आहो गुलामीची बेडी होती दलितावरी. भीमरायामुळं आजाद झालो आम्ही. भीमरायामुळं आजाद झालो आम्ही. भीमरायामुळं आजाद झालो आम्ही. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चैनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.